आत्याच्या गावाला डाट, आत्याच्या गावाला डाट, मग आत्या मला नवीन ड्रेस घेऊन दे.
बहीण मायबीन इथं होतच नाही, इथं होतच नाही. हा दहा मिनिटं झाले, आता येतो आता येतो आता येतो करू करू घरातच घुसघुस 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 करते. हा तिकडं सारा तिकंबना वाजला माझ्या बहिणीच्या घरी. हा आणि हे माझी हे इथं हिचं मला होत होऊन नाही राहिलं. हा काय करून राहिली एवढं कोणतं मटक चटक काय करते काय नाही. एवढा टाइम आहे मटक चटक करायचं? हा कोणताही टाइम आहे हिचं मटक चटक होतच नाही. अहो, येणार आहो का अ, दया, ए दया झोपली का हो? जायच्या टायमावरच?
झोपली नाही, झोपली काय मी झोपू का? जायच्या वेळेस जायचं आहे तिकडं, झोपू का खरं? काय बोलता तुमचं तुम्हाला समजून नाही राहिलं. हा अहो मी लॉक पाहून राहिलो होती घराले. जाऊ द्या, सांगितलं मी लावतो. चला बरं तुम्ही समोर चला, चला मी लावतो बरोबर. भेटून नाही राहिलं, कोणाच्या घरून आणून लावा लागन, सुनतीच्या घरी जावं लागन, तिथून घेऊन या लागन, लावा लागन.
ठेवतो का तो तू? हा घरातल्या वस्तू तुला माहित नाही राहत, नुसतं मटक चटक मचक चटक करत राहतं. कामाला तर जातच नाही, घरातल्या वस्तू कुठे लक्ष नाही राहत का? हा बाकीच्या बायांनी जातं का तू कामाले? मी तर पाठवतोय नाही तुले. हा काय बोलावं आता तुला, याच असेल तर ये, नाही याच असेल तर मी चाललो चालो चालो. ए काव्या चाल बरं, चल आत्याच्या घरी जायचं आहे, चल.
येऊन राहिली ना, येऊन राहिली ना, थांबा मी कुलूप लावून येतो, जा तुम्ही समोर जा, मी येतो.
चल रे बा, काव्या चल.
काय बाई हा माणूस, हा भाशी उठून पाहिली ना इकडे ह्या माणसाचं डोकं पागल झाल्यासारखं करते. माझ्यासोबत भांडून राहिला सकाळपासून, दनफन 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 दनफन, जेवला नाही खावला नाही काही नाही काही नाही, जाच आहे जाच आहे जाच आहे, रोशनी गेली रोशनी गेली, जाच आहे जाच आहे जाच आहे, रोशनी गेली रोशनी गेली. हा मायास मागं लागला निसता. हा आता भाशी उठून पाहिली तर मी काय करू बाप्पा? हा पण रोशनी अशी कशी पाहिली गड्या, आणि सांगितलंही नाही रोशनीनं, माझ्याजवळची आहे एवढी. हा सांगितलं नाही, मामाला नाही सांगितलं, मला नाही सांगितलं, मी मी माझ्याजवळून तर कोणती गोष्ट लपून ठेवत नाही. हा असं कसं केलं रोशनीनं? चल बाप्पा जाऊनच पाहतो, नाही तर अजून म्हणून ननंदबाई माईवाली पहिलेच बोलणार आहे, आली नाही आली नाही म्हणून. एवढं मोठं कांडाई झालं घरी तर चला बापा लॉक करतो न जातो. अय रोशनीची बाबा जेवणा हो, थोडेसे जेवून घे ना वा. अय रोशनीची बाबा जेवून घे ना थोडंसं. हा कालपासून एकही घास नाही खाल्ला बाई या माणसानं, काय करावं हा एकही घास नाही खाल्ला. हा नुसता चुपचाप टकमक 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 पाहून राहिला हा माणूस. हा कसं करावं का बाप्पा? मी तर लढून भडून मायवाला दुःख बाहेर तरी काढतो. हा हिचा बाप तर, रोशनीचा बाप तर बिलकुल बोलून नाही राहिला, चालून नाही राहिला, नाही जेवणाकड नाही कायच्याकड, चाय नाही पेला. हा एवढ्या चायसाठी चायची तलप येते ह्या माणसाले. हा तडफडते सा चायसाठी सकाळी संध्याकाळी दुपार, पण कालपासून चाय नाही का काही नाही, जबरदस्तीनं दिला तेवढाच घेऊन राहिले. हा कसे आहे का बाप्पा, काय करावं तर आता त्याला काय म्हणावं म्हणा.
रोशनीचे बाबा जेवून घे ना जी थोडेसे, जेवून घे ना. हा जेवून घे ना थोडेसे. हा काहीपर्यंत काही दिव कितीक दिवस उपाशी राहता आता तुम्ही? हा पोट्टीनं तर गेली, पोट्टी तर गेली, पोट्टीनं तर आपला कारभारपणा केला. आता तिच्या मागं मग आपण अं, हे करायचं का? हा आता अं, एवढं लढून भडून जर आली असती तर मी अं, लढ एवढी लढली तर आली नाही ते. हा लढून भडून आली असती तर तसंही झालं असतं, अजून जास्त लढली असती मी लागेल. हा पण ये आई आली का ते? नाही आली ना, तिले मायबापाची कदरच नाही ना. जेवून घेण्याची थोडंसं. हा अय रोशनीचे बाबा.
चंदा, खरं सांग का, माझी जेवाची बिलकुल इच्छा नाही होत, बिलकुल इच्छाच नाही आहे माझ्या जेवाची. तुला सांगतो, असं डोक्यावर मायवाल्या गाणी पहाड पडल्यासारखं वाटते. आ ह्या पोट्टीले मी मायवाल्या गाणी म्हणजे माय गुरूर म्हणतो ना आपण, अभिमान हे समजो मी. हा पोरगी बापाचा अभिमान राहते माहीत आहे का? हा तुले नाही माहीत, तू माय होय, तू बोलतं चालतं मारतं, तू याला राग कसाही काढून घेतो, पण मी ते नाही करू शकत. हा मला किती अभिमान होता, तिच्या मनानं लग्न जोडून दिलं, तिच्या मना मनानं घेतलं मी. चला बा चला बा चला बा, पोरगी होय पोरगी होय. पोराला एवढं डोक्यावर नाही बसवलं मी ना. हा तेवढं तू म्हणत होती मला, हमेशा म्हणत राय का एवढं डोक्यावर नका बसवू, एवढं डोक्यावर नका बसवू. खरंच तुझी गोष्ट बरोबर होती, तुझी गोष्ट बरोबर होती चंदा. मी ना माझ्या पोरीला एवढं डोक्यावर नसतं बसवलं तर बरं झालं असतं. काही फायदा नाही झाला माय लाडाचा, माय तिथे एवढ्या फ्री वागण्याचा. हा काही फायदा नाही झाला, काही नाही. शेवटी तिनं मला सांगितलं नाही, दुसरं समजलं, बापच समजली शेवटी मला. अरे बापासारखी वागी नाही माझ्यासोबत, ते सगळ्या गोष्टी मला सांगे. हा बरं ठीक आहे, हे गोष्ट सांगण्यालायक नव्हती, पण दुसरा काही पर्याय होता ना सांगायला. हा काही तर करते ते, पण अशी पोईन नाही जाती ना. हा तिनं माया विचार केला का का आपल्या बापाची किती इज्जत न- जाणार बा? काही केला का तिने विचार? काही नाही केला तिनं, फक्त तिचा विचार केला, फक्त तिचा विचार. आपण लेकरासाठी जगतो, लेकरासाठी करतो, आणि लेकरं काय करते, आपल्यालाच गड्ड्यात घालते, आपल्यालाच पाण्यात बुडवते. पर्यंत मी जिंदगीत कधी लढलो नाही चंदा, माहित आहे का? कधीच लढलो नाही. पण आज मला एवढा लढ येऊन राहिला, त्या पोट्टीसाठी मी पहिल्यांदा लढलो माहित आहे का? माझ्या डोळ्यातून माय माय मेली ना तेवढे तेव्हा येऊ एक आसू नाही आला. मनातून दुःख होतं, माय बाप होते शेवटी दुःख राहतेच, पण ह्या पोट्टीनं आज माझ्या डोळ्यातून पाणी काढलं. मग काय करू आता मी सांग, काय करू? मला काही समजून नाही राहिलं. हा असं ल लढ येऊन राहिला मध्ये, असं कसं तरी लागून राहिलं, असं वाटते की कुठं तरी चाललं जावं माणसानं, तोंड नाही दाखवावं गावात. जे जे असं भेटते ना तर माझ्या तोंडाकडे मट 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 पाहते. म्हणजे ना असं खा खाली नजर नाही का त्याच्यासोबत ना मिळूशा नाही वाटून राहिलं, खाली मुंडकं चा टाकून चाला लागून राहिलं. असं म्हणजे अं, कसं बाहेर जायची इच्छा नाही होत आहे माझीवाली. सांग काय कराव काय नाही कराव. आता साऱ्याच्या पोरी काही नाही काही करतेस, मी असं नाही म्हणत आहे का माझ्याच पोरीने केलं केलं, पण कसं तिच्या मतानं करून दिलं होतं आपण. हा लोकांची रीतच राहते, आपल्या घरचं पाहत नाही दुसऱ्याच्या घरचं वाकून पाहते, आपल्या घरचं झाकून दुसऱ्याच्या घरचं वाकून, असं ते मन आहे ना, तसं बरोबरच आहे. पण आपल्याला बरं नाही वाटून राहिलं ना, मला बरं वाटून नाही राहिलं. हा माझ्या लेकरानं असं केलं ना तर मला बरं वाटून नाही राहिलं, मी असं काही केलं नाही पाहिजे, उठून नाही पाहिली पाहिजे, हे नाही केलं पाहिजे, म्हणून तिच्या मतानंच करून दिलं मी शेवटी. पण तिनं काय केलं, काय केलं, केलंच शेवटी, जे करायचं तिला केलंच.
पोटीनं सारं मला विचारपूस करून टाकलं चंदा. सारं माझ्या नावाचं त्यान तिनं नाही बदनामी करून टाकली, माझ्या नाव डुबून टाकलं या पोट्टीनं. मला वाटलं नाही माय पोरगी अशी करण म्हणून. हा तसं म्हटलं तसं तिच्या मतानं करू दिलं मी ना, तेच माझ्या अंगावर आलो.
काय बाई, या माणसाला कधीच रडताना पाहिलं नाही बाई मी ना. कसा लढून राहिला बाई पोरीसाठी, आणि या पोटीले थोडीशी बापाची कदर नाही आली, थोडीशी नाही आली कदर. उठून पाहिली बाप जेवून नाही राहिला, खाऊन नाही राहिला. काय करू बाई मी तरी किती समजावू, नाही ऐकत तर शेवटी माणूस होय तो, माणूस होय शेवटी. बाई बरं लढत नाही लढत नाही ना, आज लढून बी दिलं पोरीसाठी. लढू नका जी तुम्ही, लढू नका रोशनीची बाबा, बिलकुल लढू नका, बिलकुल नका लढू तुम्ही. राहू द्या आता, जाऊ द्या, मेली म्हणून सोडून द्या तिले, सोडून द्या तिले आता, जाऊ द्या. नाही आली ना तिले आता. निर्मलाबाई म्हणे त्या सूरजले फोन करायला लावला म्हणे, श्यामले श्यामले करायला लावला म्हणे सूरजले फोन, ते पट्ट उचलून नाही राहिलं म्हणे ते सूरजा फोन. आली तर आली दोन एक दिवसात. सांगून देऊ सगळ्याले, मामाच्या गावले गेले पाठवलं होतं बा म्हणून सांगून देऊ, कुठेही पाठवलं बा म्हणून, बहिणीच्या घरी नाही तर माहीत बहीण आहे नाही म्हणा, कोणाच्याही घरी नातेवाईकाच्या घरी पाठवलं होतं बा चार आठ दिवसासाठी अशीच, हा पाहुणपणासाठी असं सांगितलं असतं, पण आली तर बरं ते पोट्टी लवकर. विचारलंच लोकांना तरी, आता जवळच्या लोकायले माहीत आहे आपली पोरगी गेली बा म्हणून, पण ज्या लोकायले नाही माहीत त्या लोकायले आली तर सांगता येते आठ चार आठ दिवसासाठी गेली बा म्हणून. आता मी तर दोन चार बायानं बोल बोलली म्हणे नळावर नळावर विचारे रोशनी नाही दिसत हो, रोशनी नाही दिसत. मी म्हटलं गेली मायावाल्या नातेवाईकाच्या घरी पाठवलं म्हटलं तिले लग्न जुडाच्या पहिले राहिले दोन चार दिवस राहीन म्हटलं तर बरं वाटन. आता काय सांगू, खोटंच बोला लागन ना, कशी सांगू मी माय तोंडान माय पोरगी पळाली म्हणून.
कसं नाही तर कसं आता, तसं नाही तर कसं बा, तसंच करायला लागेल आता. तसं नाही तर कसं आता सांग, तसं नाही कसं कसं करायचं मग आता, कसं करायचं?
टेन्शन नका घेऊ रोशनीची बाबा, तुमची तब्येत खराब होऊन जाईल. थांबा, आपण काही नाही काही पर्याय काढू, काही नाही काही पर्याय काढू, होय नाच काही नाही काही. तुम्ही रडू नका, तुम्ही रडू नका, मला माहीत आहे तुमचं पोरीत जास्तच मन दुखते, तुम्ही रडू नका.
चंदाबाई, अं, रोशनी कशी गेली बा, कशी गेली रोशनी?
देवदास आला का रे तू? देवदास आला का रे? देवदास आला का रे तू? रोशनी गेली रे देवदास, रोशनी गेली रे, पळून गेली.
लढणं बंद कर पहिले, पहिले लढणं बंद कर तू चंदाबाई, लढणं बंद कर, लढू नको. हे बाय तुझे डोळे किती सुजले, हा किती सुजले हो, लढून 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 लढून. हा एवढं लढायला लागते का? हा पाहू ना आपण, पाहू पाहू पाहू, काही नाही काही करतो करतो ना मी करतो, तू टेन्शन नको घेऊ. तिले काढतो ना मी शोधून. अशी कशी गेली हे पोट्टी? हा साऱ्याचा विश्वास तोडून गेली हे पोट्टी, अशी कशी गेली हे पोट्टी? हिला लाज नाही वाटली का रोशनीले? हा येऊ दे तिला, सांगतो कसं राहते तर. तिला तर शोधून काढतोच मी, कसं नाही कसं मी तुझ्या भाऊ आहे, त्या भाऊ नाही मग मी तुला शोधून नाही काढलं तर पाय तू तिला बरोबर काढतो शोधून. तिला काय वाटते हा मामाला विसरली ती आहे ना, मामाला विसरली तिला हे नाही वाटलं का माझ्या मामाचं कुठच्या प- कुठ कुठपर्यंत हे आहे बा म्हणून, कुठेही असू दे ना ते बरोबर काढतो ना तिला शोधून पाय ना मी बरोबर काढतो. तू लढू नको, तू लढू नको, तू वाला तू काही बदनामी नाही होत ना, काही नाही होत. दोन दिवसात तिला शोधून काढतो मी, तू पाय ना.
पाय हो, पाय हो पाहिले दया बाय बरं.
या बरं, बसा बरं इथं बसा, सोप्यावर बसा. जेवल्या गेल्या का? पाणी आणतो मी, थांबा पाणी आणतो. जेवण घेऊन करा, नसन नसन केलं स्वयंपाक गिंपाक मी करतो, थांबा. तुम्ही अशा दोघे नवरा बायको बसले बाळासारखे निसते लढत. हां पोरगी तिकडं मस्त यश करून राहिली असं आणि मस्त खाऊन पिऊन सुखी असं आणि तुम्ही बसले इथं लढत. हां पाहू ना आपण तिले. आणि लढल्यानं काही वापस येऊन राहिली का? तुम्हाला समजत नाही का बाई? त्या भाऊची हालत पाबर कशी झाली पा पा त्याचा चेहरा कसा केविलवाना झाला पा बरं. तुम्ही नका लढू. पाणी आणू का? पाणी आणू का बाई तुमच्यासाठी? हा स्वयंपाक गिंपाक बनवला होता का का नाही बनवला होता? करू का मी? करू का मी? तुम्ही जेवले गेले का जी? हा पाणी गिनी नाही पेत का जी? आणू का जी पाणी तुमच्यासाठी भाऊ?
नाही बाई, काहीच खायची इच्छा होत नाही मा, राहू दे. नाही काहीच नाही पाहिजे बाई.
मग असं कसं जी, असं कसं चालन जी? हा उपाशी राहिल्यानं अं, हे होत असते का जी? हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होते का जी उपाशी राहिल्यानं? हा असे जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते तर लोक उपाशीच राहिले असते. हा दोघंही नवरा बायको अं, असे बिना जेवल्या खावल्यानं हा असे आहे तुम्ही. हा जेवले खावले, जेवण खावण करा तेव्हाच अं, अं, ताकद येईल ना तुम्हाला आणि विचार करायची शक्ती वाढत. हा
भाऊजी तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी म्हणून राहिलो तुम्हाला टेन्शन नका घेऊ म्हणून. तुम्ही मला असेच समजून राहिले का? हा मी काढतो न दोन दिवसात कुठे गेली असेल तिला शोधून काढतो मी.
मग असेच नका राहू. मी जातो स्वयंपाकघरातनं काहीतरी बनवून आणतो थोडंफार, बेसन पोहेच बनवतो. अहो दया स्वयंपाक बनवला आहे मी ना, स्वयंपाक बनवला. बिचारे यायले म्हणून राहिले किती वेळची खा खा खा, नाही खाऊन राहिले.
जी भाऊजी कोण नाही जेवून राहिले जी तुम्ही जेवण करणार? हा अशा उपाशी राहिले काय होणार आहे? जेव्हा चला चला जेवण करून घ्या, पहिले जेवण करा. आणि काय झालं काय नाही मला पहिले पूर्ण सांगा, कसं काय झालं तर काय काहून पाहिली उठून ते, काहून पाहिली? हम्म, तिले आपण लग्न जोडून दिलं तिच्या मतानं, काहून पाहिली ते? आणि तुम्हाला पहिलेच म्हणलं होतं, तुम्ही त्या निर्मलाबाईच्या मतानं ऐकले. हा तुम्हाला पहिलेच म्हणलं होतं का एवढे लांब लांब नेऊन नका टाकू हो लग्न, हा लांब नेऊन नका टाकू. हा भाऊजी तुम्ही माझ्या मतानं ऐकलेच नाही, तुम्हीच मला दीडशे नाही म्हणता, माझ्या बहिणीले म्हणता आणि मलेच म्हणता. काही काही गोष्टी अशा राहते ना भाऊ भाऊजी का लवकरात लवकर केलेलं बरं राहते. हा म्हणून मी घाई करत होतो, म्हणून घाई करून राहिलो होतो का सहा महिन्यावर लग्न नका ठेवू, सहा महिन्यावर कोणाचं असं लग्न ठेवत नसते. हा झालं दोन, जास्तीत जास्त दोन महिने लय झाले दोन महिने, सहा महिन्यावर लग्न ठेवत असते का? आणि हे बी प्रेमाचं लग्न काही पण ना उठून पळतात ते. लग्न जोडवलं आपण त्यानं म्हणलं असतं तर आपण दिलं असतं ना, पंधरा दिवसात दिलं असतं लग्न लावून, ते बोललेच नाही ना.
अरे आता कसं सांगू तुले, कसं सांगू तुले देव्या, कसं सांगू रे देव्या रे, कसं सांगू म्हणजे सांग ना जे आहे ते. काय झालं, काय झालं असं? अहो ते पोटी आता दया, ते पोटी तिले तीन महिने झाले ना हो दया, तिले तीन महिने झाले म्हणते. ते आम्हाला कालच माहीत पडलं, जेव्हा ते उठून पाहिले दोघं जण तेव्हाच माहीत पडलं. ती शेजारची पोरगी आहे ना राणी, तिनं सांगितलं. त्या दिवशी दवाखान्यात यायचं जाणं गुटमुट गुटमुट दोघीचं चालू होतं. त्यात तो सूरज, या तिघाचं काय कारस्थान झालं ना काय नाही तर आणि ते त्यायचंच चालू होतं. मला भनक बी लागू दिली नाही, हां भनक बी नाही लागू दिली आहे ना. आणि काय कांड केलं काय नाही काय नाही, उठूनच वयाले. बरं सांगितलंही नाही ना, मग सांगितलंही नाही कोणाले.
त्या पोरीला माहित होतं म्हणतो ना त्या शेजारच्या, तिने नाही सांगितलं का? तिचं काम नाही होतं का सांगायचं?
त्या पोट्टीने नाही सांगितलं, त्या पोट्टीने नाही सांगितलं. ते कायले सांगन, तिले काय घेणं देणं चाललं सांगायचं. होईन तर बदनामी आपल्या पोरीची होईन, होईन तर आपलं होईन नुकसान, तिचं काय होईन. ते बसली बापाच्या घरी येऊन आणि ते काय सांगणार आहे, काहीच नाही सांगितलं. तसं त्या पोरीची गलती नाही आहे म्हणा. या पोट्टेनं सूरजनं ना रोशनीनं तिला तिच्या बापाच्या अं, मा- शपथ दिली होती म्हणते, तिच्या बापाची शपथ दिली होती. आणि ते पोरगी बापाच्या पलीकडे जात नाही कधी, बाप तिच्यासारखी लयच महत्वाचं आहे. ते पोरगी बापाच्या बिलकुल पलीकडे जात नाही, म्हणून तिनं सांगितलं नाही कोणाला. तिच्या मायनं मला म्हणलं होतं, म्हणजे मला नाही म्हणलं, दुसऱ्या बाईले म्हणलं होतं का बा रोशनी अशी अशी मला वाटते म्हणून, पण मी दुर्लक्ष केलं, मला वाटलं नाही असं. मी म्हटलं माय पोरीची बदनामीच करते खरं. ते झालं उलट उलट झालं नाही, ये वाले चाललेच गेले. यायले असं वाटलं का घरी माहीत पडलं तर सगळेले आपल्याला आता जोडपण बोलन काय करन. तू नाही का देवे तुले काही कर, तू काही कर, रोशनीला घरी घेऊन ये बा, आपण त्याचं लगेच लावून देऊ लग्न. पंधरा दिवसात म्हणताना आठ दिवसात काही कसंही कर लावून देऊ, साधं बोय आपण लग्न लावून देऊ. काही धामधुड धुम धुमधडाक्याचं काही करायचं नाही, फक्त साधंच लावू आपण. दोन अक्षिता टाकून द्यायचे आणि बस झालं लग्न, कसंही लावून देऊ.
हो हो मी आणतो आणतो त्याले, मी दोन दिवसात दोन तीन दिवसात त्याले शोधूनच आणतो. तू टेन्शन नको घेऊ, जास्त दूर नाही गेले ते, जाऊन जाऊन कुठं जाणार आहे. माझ्या ओळखीचे बरेच लोक आहे, मी काढतो कुठून काय कसे काय बरोबर काढतो, तू टेन्शन नाही घेऊ. दोन नाही तीन दिवस लागत पण काढतो बरोबर. तोपर्यंत स्वतःला सांभाळ, जेवण खाऊन कर ना भाऊजीले काय, आणि दयाले राहू दे त्यासोबत. आणि अं, काय म्हणते कावा अं, आपली काव्या कुठे गेली बा? तू काव्याला कुठं टाकलं बा? दया काव्या कुठे गेली?
ते पोरीसोबत खेळून राहिली तिथं, लहान लेकरं खेळत होते ना, तर म्हणे मी खेळतो म्हणे इथंच, तर मग खेळून राहिली होती.
असं कसं कोणासोबत खेळू खेळायला ठेवलं तू तिले?
खेळू दे रे खेळू दे, आमच्या घराजवळच्या सोयी नाही जात ते पोरगी कुठंच कुठंच नाही जात हाय ते.
बरं बाई तू जेवण खाऊन कर, मी पाहतो अं, येतो मी. आणि दया आहे बाई आहे आपली काव्या आहे, दया आहे, ते राहू दे इथंच. अन तुमच्या दोघाकडे लक्ष ठेवाले आणि ते करते स्वयंपाक पाणी की नाही. आणि तू टेन्शन नको घेऊ, बाकी मी पाहतो काय करायचं तर, तू टेन्शन नको घेऊ. चाल्याले आणतो मी इकडं धरून, त्याला आणतो तिला आणतो. असे कसे उठून पाहिले यायले काय भुलाबाई इथं खेळ वाटू राहिला का दोघाली? हा बापाची इज्जत अशी टंगणीवर टाकून दिली आणि उठून पाहिले. हा यायला काही वाटत नाही. हा माय बापाचा विचार नाही करत हे. हा कोणाची पोरगी जर तूही होय का माई होय, आज तू उद्या माई. हा यायले लाज नाही वाटत थोडीशी. रोशनी मला अशी वाटली नाही अशी करून बा म्हणून सगळ्या गोष्टी सांगत होती आमच्या दोघांजवळ. हा एवढी मोठी गोष्ट नाही सांगितली तिनं. हा थांब ना तू दोन तीन दिवसात, जास्त नाही, तू दोन तीन दिवस थांब फक्त, आणतो तिला होडत धरून घरी. बाबू अं, देवदास देवदास बा, तिला मारझोड नको करू मा, भेटली ना ते तर तिला चांगल्या ह्याच्यात समजावून घरी आण मा, मारझोड नको करू मा तिले. कोण का ते पोटोशी आहे म्हणते आता, आणि पोटोशी नसती तरी काय नाही मारायचं लेकराले. जाऊ दे आता, जे झालं ते झालं, मारू नको फक्त. आणि तिला घेऊन ये घरी, भेटली तर मारू नको फक्त. भाऊजी मी मारणार आहो का तिले? तिले फक्त घरी आणायचं आहे मध्ये, आणि तिले घरी आणून मला चांगलं आहे विचारच आहे का तिनं असं काऊन केलं, माझ्याजवळ सांगतील ते. हा दया होती, मी होतो, हा माझ्याजवळ सांगते, माझ्या घरी येतील ते. प्रत्येक गोष्टीसाठी उलीचं काय झालं का माझ्या घरी, उलीचं काय झालं का माझ्या बाईसोबत झगडं होय का माझ्या घरी, त्या सूरजसोबत मागं झगडं केलं का माझ्या घरी आली होती ना, मग सगळ्या गोष्टीचं सोल्युशन होतं ना. मग हे गोष्टीच्या वेळेसही आली असती, झालं असतं झालं असतं, चहा बहीण जे झालं ते झालं. हा आता बदलू शकतो का आपण? पण ती मी मारत नाही भाऊजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी मारत नाही तिला, एकही चापट नाही मारत. हा मी नाही मारणार तिले, असं आहे म्हणून नाही. अशी जर नसते तिले दिवस नसतं गेलं ना, मग अशी पेनाटली असते धरून तिले चांगलं पेनाटलं असतं, पण नाही मारणार मी.
काही बोलता का हो? काही बोलता का तुम्ही? जेवण जेवण पोरीच्या अंगावर हात टाकत असते कसे? काही बोलाले पेनटली असतीन फेनटली असतीन काही पण.
शिकू नको मला, तू याच्याकडे लक्ष ठेव तो आणि पाहतो काय करायचं तर. तू थांब इथं दोन चार दिवस. हा
बाई टेन्शन नका घेऊ चंदाबाई, टेन्शन नका घेऊ, बिलकुल टेन्शन नका घेऊ. येते तुमचा भाऊ माहीत आहे ना तुम्हाला कसा आहे तर. हां येते, आणते आणते, कुठून नाही कुठून शोधून आणच ते. जाऊन जाऊन कुठं जाणार आहे, भेटनच कुठून नाही कुठून पत्ता. भेटला तरी पाहिजे न बाई दया, भेटला तरी पाहिजे न व. पत्ता भेटला तरी पाहिजे.
काय माहीत का बापा आता काय करते हा देव्या ना काय नाही. भेटलं तर बरंच होईल, दोन तीन दिवसात जर भेटलं तर करून देऊ आपण, त्याचं लावून देऊ. काय ते हे करायचं आहे देऊन देऊ लावून. खरंच माहीत चुकलं, निर्मला बाईच्या समोर मला बोलावं लागत होतं. सहा महिन्यावर लग्न त्याचंही बरोबर आहे, देव्याचंही बरोबर आहे. सहा महिन्यावर असं लग्न ठेवत असते का पाय बरं, असं कसा चितंबना झाला होता त्या गोष्टीचा.